नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस पक्षाला अक्षरशः संजीवनी मिळाली असं चित्र आता महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक 13 जागा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या आहेत. सत्ताधारी पक्षापेक्षा सुद्धा काँग्रेसला मिळालेले हे यश खूप मोठं यश असं मानलं जात आहे आणि म्हणून आत्तापर्यंत ओस पडलेली जिल्हा काँग्रेसची कार्यालय आता गजबजलेली आपल्याला दिसत आहेत. नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या बैठकांना सुद्धा आता बऱ्यापैकी गर्दी या ठिकाणी दिसते आहे. 2014 नंतर हे पहिल्यांदाच असं एक सकारात्मक चित्र या पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पक्षाचे प्रभारी चेन्नीथला हे आता महाराष्ट्र दौऱ्यावर निघालेले आहेत. नुकताच त्यांनी मराठवाडा विभागाचा दौरा केला. लातूरपासून संभाजीनगरपर्यंत ज्या 3-4 ठिकाणी त्यांच्या बैठका झाल्या, पदाधिकाऱ्यांचे मेळावे झाले, या मेळाव्यामध्ये ही गर्दी ओसंडून वाहताना आपल्याला दिसली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसकडे सक्षम असा नेता नसताना, सक्षम या अर्थाने की ज्याच्या नावावर लाखभर गर्दी जमू शकेल असा फरडा वक्ता, असा नेता काँग्रेसकडे नसताना सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मिळालेलं यश हे खूप मोठं यश आहे. अर्थात या यशामध्ये महाविकास आघाडीतले जे इतर दोन पक्ष आहेत, उद्धव ठाकरे यांचा शिवसेना आणि शरद पवार यांचाही वाटा तितकाच महत्त्वाचा आहे. पण तरी देखील लोकांनी काँग्रेसला पहिली पसंती दिलेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये लोकसभा काँग्रेसला सर्वाधिक 13 जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेसमध्ये संघटनात्मक पातळीवर काही फेरबदल होतील असं आता चित्र नाही, पण निश्चितपणाने प्रादेशिक स्तरावरच्या काही जबाबदाऱ्या या ठिकाणी निश्चित केल्या जात आहेत. नवीन नवीन नावं पुढे येत आहेत. खरं म्हणजे आपण जर काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांकडे वर नजर टाकली तर पश्चिम महाराष्ट्रातून आपण जर सुरुवात केली तर तिकडे सतेज पाटील आहेत, विशाल पाटील आहेत, आता जे नुकतेच त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तिकडे संग्राम थोपटे आहेत, विश्वजित कदम आहेत, प्रणिती शिंदे आहेत. तसं इकडे विदर्भामध्ये कुणाल राऊत आहेत, खानदेशामध्ये आपण बघितलं तर कुणाल पाटील आहेत आणि मराठवाड्यामध्ये आपण जर विचार केला तर Amit Deshmukh आहेत. आणि अमित देशमुखांवर संपूर्ण मराठवाड्याची जबाबदारी पक्षाने आता दिलेली आहे. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये जे 46 विधानसभा मतदारसंघ आहेत या मतदारसंघाची पुनर्बांधणी करणं, पक्षाची संघटना मजबूत करणं आणि सक्षम उमेदवार विधानसभेमध्ये देणं ही जबाबदारी प्रामुख्याने Amit Deshmukh यांच्याकडे दिलेली आहे. योगायोग असा की 14 ऑगस्टला माननीय विलासरावजी देशमुख यांचा स्मृतिदिन आहे आणि त्याच्या 2 दिवस अगोदर हे Amit Deshmukh यांच्यावर ही जबाबदारी आलेली आहे. Amit Deshmukh यांच्यावर पूर्णतः त्यांच्या वडिलांची छाप आपल्याला दिसून येते. मग ते त्यांच्या वक्तृत्वामध्ये असेल, त्यांच्या हावभावामध्ये असेल, त्यांची बॉडी लँग्वेज असेल किंवा मैफिलीमध्ये ते जेव्हा बसतात तेव्हा विलासरावांच्या सारखंच ते टाळी देऊन बोलणं हे देखील आपल्याला दिसून येतं. उत्तम वक्तृत्व त्यांच्याकडे आहे, उत्तम नेतृत्व गुण त्यांच्याकडे आहे आणि लातूर विधानसभा मतदारसंघ 10 वर्षानंतर काँग्रेसकडे खेचून घेण्यात त्यांना यश आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी आपलं संघटन कौशल्य सुद्धा या निवडणुकीमध्ये सिद्ध केलेलं आहे. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यासारखा नवखा उमेदवार लातूरमध्ये उभा केला आणि त्यांना निवडून आणलं, हे खरं म्हणजे खूप मोठं यश आहे आणि या यशाच्या सर्वाधिक सिंहाचा वाटा हा Amit Deshmukh यांचा आहे, तो त्यांना दिला पाहिजे. Amit Deshmukh यांच्यामध्ये नेतृत्वाचे अनेक गुण आहेत. ते उत्तम साखर कारखाने देखील लातूर जिल्ह्यामध्ये चालवतात. त्यांचा एकही साखर कारखाना तोट्यामध्ये नाही. ते इतरांच्या तुलनेत सुद्धा चांगला भाव देतात. व्यवस्थापनामध्ये त्यांचं अतिशय काटेकोरपणे नियोजन असतं. शिक्षण संस्थांमध्ये त्यांचं नियोजन आपल्याला दिसून आलेलं आहे आणि विलासरावांची एक स्टाईल त्यांच्याकडे आहे. विलासरावांची पुण्याई राजकीय आहेच आहे, परंतु त्या पुण्याईवर न जाता स्वतःचं कर्तृत्व दाखवण्याची संधी त्यांना या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने मिळालेली आहे. खरं म्हणजे आज महाराष्ट्राला विलासरावांची खूप आठवण होते की विलासरावांच्या सारखा एक उमदा राजबिंडा नेता महाराष्ट्रामध्ये आज नाही आहे. खरं म्हणजे आज विलासरावजी असते, गोपीनाथरावजी असते तर महाराष्ट्राचं चित्र काय राहिलं असतं याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. खरं म्हणजे या दोन्ही नेत्यांचं वैशिष्ट्य असं होतं की चांद्यापासून बांद्यापर्यंत या दोन्ही नेत्यांचा फॉलोअर होता. म्हणजे मला आठवतं की विलासरावजींचं दुर्दैवाने दुःखद निधन झाल्याच्या नंतर कोकणात सुद्धा त्यांच्या साठीचे बॅनर्स, पोस्टर्स लागलेले होते. अख्खा महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडालेला होता. इतकी पॉप्युलॅरिटी, इतकी लोकप्रियता विलासरावांनी कमवलेली होती. अर्थातच त्याच्या पाठीमागे त्यांचं वक्तृत्वाची जोड, खरडं वक्तृत्व आणि उमदं नेतृत्व असा हा तो दुहेरी संगम होता. आणि म्हणून विलासरावांची ती कसर भरून काढण्यासाठी आता काँग्रेस पक्षाने Amit Deshmukh यांना पुढे केलेलं आहे. Amit Deshmukh यांच्यासाठी ही संधी आहे असं मी आत्ताच म्हणालो, परंतु त्यांना त्यासाठी आता विलासरावांच्या सारखं पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये फिरावं लागेल. आतापर्यंत ते आपला मतदारसंघ आणि आपण एवढ्यापुरतेच ते सीमित होते. म्हणजे खरं म्हणजे मागे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांच्याविषयी तक्रारही होती की ते लोकांना भेटत नाहीत, गाडीची काच खाली करत नाहीत आणि विलासरावांच्या एकदम अपोजिट असं त्यांची एकूणच राजकारणामधली वाटचाल आजवरची राहिली होती. परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या नंतर Amit Deshmukh बदललेले दिसतात. अमित देशमुखांची गाडी आता कुठल्याही वाड्या तांड्यावर थांबताना आपल्याला पाहायला मिळेल आणि म्हणून छोट्या छोट्या कार्यक्रमाला हजेरी लावणं, ज्या ज्या ठिकाणी बोलवलं जाईल तिथे कार्यकर्त्यांसाठी धावून जाणं हे त्यांच्यासाठी, त्यांच्या भावी राजकारणासाठी खूप महत्त्वाचं आहे.
मराठवाड्यामध्ये आज नेतृत्वाची मोठी वानवा आहे. अशोकराव चव्हाण यांच्यासारखा एक नेता गेल्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये गेला, बसवराज पाटील भाजपमध्ये गेले आणि आता मराठवाड्यामध्ये काँग्रेस पक्षाला Amit Deshmukh यांच्या नेतृत्वाशिवाय आता पर्याय नाही. परंतु हा पर्याय कसा टिकवायचा, पुढे याला आणखी कसं आपलं व्यक्तिमत्व वाढवायचं आणि पक्षाला त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा हे सर्वस्वी Amit Deshmukh यांच्यावर अवलंबून आहे. मला एक किस्सा आठवतो की विलासरावजी 1995च्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, परंतु पराभूत झाले तर त्यांच्या अवतीभोवतीची गर्दी कमी झाली नव्हती. त्या वर्षी म्हणजे 1995, 96 आणि 97 या 3-4 वर्षामध्ये महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्याचे सर्वाधिक बॉयलर पेटवले कोणी असतील तर ते विलासराव देशमुखांनी. म्हणजे कुठल्याही जिल्ह्यातला बॉयलर प्रदीपणाचा कार्यक्रम असेल तर विलासराव देशमुख तिथे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून असायचे. एकदा ते कोपरगावला पण आले होते आणि कोपरगावच्या शंकरराव काळे यांच्या साखर कारखान्याचं बॉयलर प्रदीपन करत असताना ते असं म्हणाले की खरं म्हणजे पेटवण्याचा आणि माझा काही संबंध नसताना लोक मला बॉयलर पेटवायला का बोलवतात? खरं म्हणजे याच्यासारखा हजरजबाबीपणा विलासरावांच्याकडे होता. तोच हजरजबाबीपणाचा गुण Amit Deshmukh यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा दिसतो. पण त्यांनी आता तो ठहराव, तो लहेजा आणि हे वक्तृत्व आणि कर्तृत्व सिद्ध करायची त्यांच्यासाठी ही वेळ आहे आणि येत्या विधानसभा निवडणूक हे त्यांच्यासाठी उत्तम व्यासपीठ आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे आता मी ज्यांची नावं घेतली मगाशी, अशी एक तरुण कार्यकर्त्यांची, नेत्यांची एक ब्रिगेड आहे. जशी केंद्रामध्ये राहुल गांधी यांच्या अवतीभोवती जसे तरुण नेतृत्व दिसतं आहे, तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा तरुण नेते पक्षाकडे तयार होत आहेत. या नेत्यांना वेळीच पक्षाने जर संधी दिली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसचं भवितव्य उज्ज्वल आहे. खरं म्हणजे पूर्वी असं म्हटलं जायचं की काँग्रेसला कुठलाही दुसरा पक्ष पराभूत करू शकत नाही, काँग्रेसला फक्त काँग्रेसच पराभूत करू शकते, कारण इतकी गटबाजी या पक्षामध्ये आजवर आपण पाहायला मिळाली. पण आता हे नवं नेतृत्व येत आहे आणि चेनिथाला यांच्यासारखे प्रभारी जे पक्षाच्या केडरमधून वरपर्यंत आलेले आहेत ते लाभलेले आहेत आणि ते आज प्रत्येक जिल्ह्याला भेटी देऊन तिथल्या नवं नेतृत्वाला संधी द्यायचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून विलासराव देशमुख ते Amit Deshmukh असा एक नवं पर्व काँग्रेसमध्ये आपल्याला सुरू होताना दिसत आहे. अर्थातच त्याची सुरुवात मराठवाड्यातून होईल. मराठवाड्यामध्ये जर येत्या निवडणुकीमध्ये चांगलं यश काँग्रेसला मिळालं तर Amit Deshmukh यांच्यासाठी तो उज्ज्वल भविष्यकाळ ठरेल हे मात्र नक्की.